भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे पंच्याहत्तर. पोस्ट खात्यात अधिकारी म्हणून काम करणारे बाबाजी सदोबा हे स्वामींचे भक्त होते. मधूनमधून अक्कलकोटास येऊन ते स्वामींचे दर्शन घ्यायचे आणि चार दोन दिवस स्वामींची मनापासून सेवा करून माघारी परत जायचे. चार दिवसांची सलग रजा मिळाली म्हणून एकदा ते अक्कलकोटला आले. दिवस पावसाळ्याचे होते. सर्वत्र पाऊस कोसळत होता. सुट्टी संपल्यावर ते जायला निघाले. स्वामी औदुंबराखाली बसले होते. भोवती गर्दी होती. पाऊस पडत असूनही लोक स्वामींच्या दर्शनासाठी पावसात भिजत उभे होते. सेवेकऱ्यांनी स्वामींवर छत्र धरले होते. बाबाजी सदोबा स्वामींसमोर आले. साष्टांग नमस्कार घातला. स्वामींना हात जोडून ते म्हणाले, स्वामी, रजा संपली, परत जातो. आपले आशीर्वाद हवेत. त्यांचे बोलणे संपते न संपते तोच स्वामी म्हणाले, चार दिवस थांबा, जायची घाई करू नका. परंतु बाबाजी सदोबांनी स्वामींची आज्ञा मानली नाही. गर्दीचा फायदा घेऊन स्वामींची नजर चुकून ते गेले. रजा नाही हे कारण होतेच, शिवाय त्यांच्या हे लक्षात आले नाही की स्वामींची परवानगी नसताना जाऊ नये. ते झपझप कडबगाव स्टेशनात जाऊन पोहोचले. गाडी स्टेशनात उभीच होती. त्यांना मनात आनंद झाला. नंतर त्यांच्या लक्षात आले की स्टेशनातून गाडी हलतच नाही. म्हणून त्यांनी चौकशी केली तेव्हा कळले की कालपासून गाडी इथेच उभी आहे. पुढे पूर आल्यामुळे कृष्णेचा पूल वाहून गेला आहे. आश्चर्य म्हणजे पूल दुरुस्त करायला चार दिवस लागणार आहेत. बाबाजी सदोबा यांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थ आता कळला होता. स्वामी म्हणाले होते की चार दिवस थांबा, जायची घाई करू नका. चार दिवस बाबाजी सदोबा स्टेशनातच थांबले. खायला अन्न नाही की प्यायला पाणी नाही. त्यांचे खूप हाल झाले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की स्वामी सर्वज्ञ आहेत. त्यांना भविष्यकालीन वेध लागतात आणि भक्तांचे रक्षण करण्यासाठी ते भक्तांना अगोदरच सूचना करतात. बाबाजी सदोबा यांनी स्वामींची तेथूनच क्षमा मागितली. त्यांच्या नामस्मरणात ते राहिले. गाडी सुरू झाल्याची शिटी वाजली तेव्हा त्यांनी स्वामींच्या नावाचा जयघोष केला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.